श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
नमस्कार. तमाम जत विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींचं मी मनापासून हार्दिक हार्दिक धन्यवाद देतो. आपण अत्यंत विचारानं आणि आपलं कर्तव्य पार पाडत उच्चांकी मतदान आपण केलं आणि यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि युती शासनाचे अधिकृत उमेदवार माननीय गोपीचंद पडळकर साहेब निवडून आले. उच्चांकी मतानं त्यांना मतदान पडलं आणि 38,000च्या वर इतक्या फरकानं ते निवडून आले. त्यानंतर अभूतपूर्व न भूतो न भविष्यती असा उत्साह साजरा झाला. भारतीय जनता पार्टी आणि सर्व नेते मंडळींनी अत्यंत विश्वासानं ही इलेक्शन व्यवस्थित पार पाडण्यासाठी सर्व कार्यकर्ते, सर्व नेते, युतीचे सर्व सामील असलेले सर्व कार्यकर्ते, नेते यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. या भारतीय जनता पार्टी आणि युतीच्या सर्व कार्यकर्त्यांची मनापासून इच्छा आहे की भारत स्वातंत्र्य झाल्यापासून जतला एकदाही मंत्रिपद मिळालेलं नाही, तर ते मंत्रिपद माननीय गोपीचंद पडळकर साहेबांना मिळावं आणि हा जो अनुशेष आमच्या तालुक्याचा आहे तो भरून काढला जावा अशी तमाम मतदारांची आणि कार्यकर्त्यांची मनापासून इच्छा आहे. ही इच्छा पूर्ण व्हावी असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
मी मच्छिंद्र रंगराव वाघमोडे, राहणार रेवणाळ. कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गोपीचंद पडळकर साहेब चांगल्या फरकाने निवडून आलेले आहेत. त्यांचा आता उद्या परवा मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. त्यामध्ये गोपीचंद पडळकर साहेब यांना सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आणि जलसंपदा खातं द्यावं अशी आमच्या सर्व जत तालुक्याच्या वतीनं नम्रतेची विनंती आहे. आणि त्यांना जर जलसंपदा खातं दिलं तर ती 70 वर्ष हा जत तालुका दुष्काळमध्ये होरपळल्याला भरून निघण्यासाठी मदत होईल आणि इतक्या दिवसाचा दुष्काळ हटवण्यासाठी पडळकर साहेब चांगल्या चांगल्या प्रयत्नाने काम करतील असं आमची अपेक्षा आहे.
नमस्कार, मी वाळेखिंडी लोकनियुक्त सरपंच सौ वसुधा महादेव हिंगमेरे. माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना मंत्रिमंडळ विस्तार स्थापन झाल्यावर पडळकर साहेबांना जत तालुक्यातून पालकमंत्री व जलसंपदा मंत्री म्हणून त्यांची निवड करावी अशी जत तालुक्यातील सर्व नागरिकांची आणि जत तालुक्यातील कार्यकर्त्यांची अशी मागणी आहे. जलसंपदा मंत्रीपद दिले तर जत तालुक्यातील दुष्काळ पूर्णपणे पुसला जाईल. जत तालुक्यातील 70 वर्षापासून एकही मंत्रीपद मिळालेलं नाही. जर पडळकर साहेबांना पालकमंत्री व जलसंपदा मंत्रीपद मिळाले तर जत तालुक्याचा दुष्काळ पूर्णपणे पुसला जाईल. जतला एक वरदान मिळेल. तसेच साहेबांच्या माध्यमातून जतला एक नवीन इतिहास घडेल. जत तालुक्यातील संपूर्ण जत तालुक्याचा पूर्णपणे कायापलट झाल्याशिवाय राहणार नाही अशी जत तालुक्यातील कार्यकर्त्यांची तसेच सर्व नागरिकांची मागणी आहे की पडळकर साहेबांना पालकमंत्री व जलसंपदा मंत्री मिळावे अशी सगळ्यांची इच्छा आहे. नमस्कार.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.